नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण YEAR BOOK 2025 बघत आहोत, आदरणीय देवा जाधवर सर यांचं. यामध्ये आपण 1000 सराव प्रश्नसंच, राष्ट्रीय घडामोडी आणि प्रादेशिक घडामोडी कंप्लीट केल्या आहे. आपण आज पर्यावरणीय घडामोडी स्टार्ट करणार आहोत. सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजची पहिली न्यूज आहे India State of Forest Report 2023चे प्रकाशन. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांनी डिसेंबर 2024मध्ये भारतीय राज्य वन अहवाल 2023 डेहराडून येथील वन संशोधन संस्था येथे प्रकाशित केला. ही अहवाल मालिका 1987पासून दर 2 वर्षांनी भारतीय वन सर्वेक्षण FSI म्हणजे फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियाद्वारे तयार केली जाते. ठीक आहे. भूपेंद्र यादव कसले मंत्री आहेत हे लक्षात ठेवा. कुठे प्रकाशित झाला? डेहराडून येथे. तिथे काय आहे? वन संशोधन संस्था आहे. कोणाद्वारे तयार केला जातो तो अहवाल? तर फॉरेस्ट सर्वे ऑफ इंडियाद्वारे. कधीपासून? 1987पासून. आणि किती किती कालावधीमध्ये? तर दर 2 वर्षांनी. ठीक आहे, ठीक आहे. आता देशातील एकूण वन आणि वृक्षक्षेत्र बघा किती आहे, 8,27,357 चौरस किलोमीटर. देशाच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के आहे? तर 25.17%. हे दोन्ही आकडेवारी नीट लक्षात ठेवा. 8,27,357 चौरस किलोमीटर हे एक देशाच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या किती येतं? 25.17%. पण ही कसली आकडेवारी आहे? वन आणि वृक्ष दोघांची मिळून आहे. मग याच्यातही डिवायडेशन कसं होतं? यामध्ये वनक्षेत्र किती आहे? तर 7,15,343 चौरस किलोमीटर म्हणजे 21.76% वनक्षेत्र आणि बाकीचं जे उरले ते वृक्षक्षेत्र म्हणजे कसं 1,12,014 चौरस किलोमीटर म्हणजे 3.41% वृक्षक्षेत्र आहे. आता बघा याच्यात कोणती कोणती आकडेवारी लक्षात ठेवायची ते सांगते. हे एक हे लक्षात ठेवा, एकूण वनक्षेत्र 8,27,357 चौरस किलोमीटर हे म्हणजे किती टक्के? तर 25.17% देशाच्या एकूण भौगोलिक क्षेत्राच्या. आणि हे 25.17%चं डिवायडेशन कसं होतं हे टक्केवारीमध्ये लक्षात ठेवा. हे संख्या लक्षात नाही ठेवलं तरी चालते. 25.17%पैकी वनक्षेत्र किती टक्के आहे? 21.76% आणि वृक्षक्षेत्र किती आहे? 3.41%. ठीक आहे. आता पुढे बघा, 2021च्या मूल्यांकनाच्या तुलनेत एकूण वन आणि वृक्षक्षेत्रात 1445 चौरस किलोमीटर वाढ झाली आहे, ज्यामध्ये वनक्षेत्रात 156 चौरस किलोमीटर आणि वृक्षक्षेत्रात 1289 चौरस किलोमीटर वाढ झाली. आता पुन्हा 2021च्या तुलनेत जर विचार केला तर वन आणि वृक्ष क्षेत्रात किती वाढ झाली आहे? 1445. आता हा आकडा लक्षात ठेवा की 2021च्या तुलनेत जर विचार केला तर किती वाढ झाली? तर 1445 चौरस किलोमीटर वाढ झाली. हं, मग याचं ते डिवायडेशन कसं? वनक्षेत्रात किती झाली? 156 आणि वृक्षक्षेत्रात झाली 1289 चौरस किलोमीटर. म्हणजे वृक्षक्षेत्रात जास्त वाढ झालेली दिसते. जर ओव्हरऑल विचार केला, वाढ किती झाली आहे 2021च्या तुलनेत, जी एकूण वाढ दिसते वन आणि वृक्ष क्षेत्रात 1445 चौरस किलोमीटर, ज्यामध्ये मग वनक्षेत्रात किती 156 चौरस किलोमीटर आणि वृक्ष क्षेत्रात किती 1289 चौरस किलोमीटर. आता पुढे बघा, वन आणि वृक्ष क्षेत्रात सर्वाधिक वाढ झालेले राज्य. ठीक आहे, सर्वाधिक वाढ झालेले राज्य कोणते आहेत? छत्तीसगड, उत्तर प्रदेश, ओडिशा. छत्तीसगड लक्षात ठेवा हं, सगळ्या याच्यात पहिलं पहिलं लक्षात ठेवा, तीन तीन लक्षात राहिले तर चांगलंच आहे, पण पहिलं तरी लक्षात ठेवा. वन आणि वृक्ष क्षेत्रात सर्वाधिक वाढ झालेले राज्य छत्तीसगड, उत्तर प्रदेश, ओडिशा. वनक्षेत्रात सर्वाधिक वाढ झालेली राज्ये मिझोरम, गुजरात, ओडिशा. हां, आता बघा आधी काय आहे, वन आणि वृक्ष दोन्ही मिळून सर्वाधिक वाढ झालेले राज्य म्हटलं तर छत्तीसगड, पण नुसतं वनक्षेत्र म्हटलं ना तर मिझोरम. कळलं? जर दोन्ही विचारलं वन आणि वृक्ष क्षेत्रात सर्वाधिक वाढ झालेले राज्य तर छत्तीसगड, पण फक्त वनक्षेत्रात सर्वाधिक वाढ झालेले राज्य मिझोरम. ठीक आहे, आता बघा एकूण वन आणि वृक्ष क्षेत्रात आघाडीवर असलेले राज्य. आता आघाडीवर विचारलंय तर मध्य प्रदेश. हां, हे काय होतं की कोण सर्वाधिक वाढ म्हणजे कसं की पूर्वीच्या तुलनेत आता कोणत्या राज्यात सर्वाधिक वाढ झाली, म्हणजे पूर्वी इतकं होतं आणि ह्या वर्षी इतकी इतकी वाढ झाली, मग त्या दृष्टीने विचार केला तर छत्तीसगड राज्य एक नंबरला. पण जर ओव्हरऑल हा विचार केला की एकूण वन आणि वृक्ष क्षेत्रात आता आघाडीवर असणारं राज्य कोणतं आहे की सगळ्यात जास्त वाढ वाढ नाही, म्हणजे असं की कशात तो आकडा जास्त दिसतो, तर बघा म्हणजे आघाडीवर असलेलेच राज्य सगळ्यांच्या तुलनेत, हां, तर मध्य प्रदेश 85,724 चौरस किलोमीटर, हां, नंतर अरुणाचल प्रदेश, नंतर महाराष्ट्र. ठीक आहे, नंतर टक्केवारीने सर्वाधिक वनक्षेत्र असलेली राज्ये. आता टक्केवारीने म्हणजे कसं की एक असं एखाद्या राज्याचं जेवढं क्षेत्रफळ असेल ना त्या राज्याच्या क्षेत्रफळाच्या तुलनेत किती टक्के, ठीक आहे, मग त्यानुसार सर्वाधिक टक्केवारीने सर्वाधिक वनक्षेत्र असलेली राज्ये, त्यामध्ये आघाडीवर आहे लक्षद्वीप, त्याच्यानंतर मिझोरम, त्याच्यानंतर अंदमान आणि निकोबार बेटे. आता एकदा पुन्हा रिवाईज करा, प्रत्येकाचं ॲटलिस्ट पहिलं राज्य तरी लक्षात ठेवा. हे बघा, जर वन आणि वृक्ष क्षेत्रात सर्वाधिक वाढ झालेले राज्य म्हणजे पूर्वीच्या तुलनेत त्यांची आत्ता जास्त वाढ झालेली आहे, असं राज्य कोणतं आहे की ज्याच्यात पूर्वीच्या तुलनेत आत्ता ह्या वर्षी वाढ झाली बरीच, त्याच्यात एक नंबरला राज्य छत्तीसगड आहे.
मग तसंच वनक्षेत्रात जर विचार केला तर मिझोरम आहे आणि एकूण वृक्ष आणि वनक्षेत्रात आघाडीवर जर बघितलं तर सगळ्यात जास्त म्हणजे आघाडीवर असलेलं राज्य कोणतं आहे तर मध्य प्रदेश. अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि टक्केवारी मी तुम्हाला सांगितली, त्याच्यात लक्षद्वीप 1 नंबरला, मिझोरम 2 नंबरला, अंदमान आणि निकोबार बेटे 3 नंबरला. देशातील एकूण खारफुटीचे क्षेत्र 4992 चौरस किलोमीटर आहे. किती? 4992 चौरस किलोमीटर. भारतातील वन आणि वृक्षांच्या बाहेरील एकूण वाढ झालेला साठा 6430 दशलक्ष घनमीटर आहे. देशातील एकूण बांबू क्षेत्र 1,54,670 चौरस किलोमीटर आहे, ज्यात 2021च्या तुलनेत 5227 चौरस किलोमीटरची वाढ झालेली आहे. देशातील एकूण कार्बन साठा 7285.5 दशलक्ष टन असून 2021च्या तुलनेत 81.5 दशलक्ष टन वाढ झाली आहे. NDC अंतर्गत कार्बन शोषण लक्ष्य साध्य करण्याच्या संदर्भात देशाने 2005च्या पायाभूत वर्षाच्या तुलनेत 2.29 अब्ज टन अतिरिक्त कार्बन साठ्याचे लक्ष्य साध्य केले आहे. हा अहवाल धोरणकर्त्यांसाठी, संशोधन संस्थांसाठी, विकासात्मक कामांमध्ये गुंतलेल्या संस्थांसाठी आणि नैसर्गिक संसाधनांचे संवर्धन व व्यवसाय व व्यवस्थापनात रस असणाऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरतो. ठीक आहे, तर मग अशा पद्धतीने हा टॉपिक इथे झाला आहे. आता 1-2 मिनिट थांबा. तर पर्यावरणीय घडामोडी इयर बुकमधल्या झालेल्या आहेत कशा पद्धतीने, तर India state of forest report 2023 आपण आत्ता घेतला आहे आणि पुढच्या ज्या न्यूज याच्यात दिलेल्या आहेत त्या 70व्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत सगळ्या कंप्लीट झालेल्या आहेत, ह्याच आहेत. तुम्ही क्रॉस चेक करू शकतात, ॲज it is सगळं आहे. मी फक्त तुम्हाला दिसण्यासाठी म्हणजे तुम्हाला कळावं कोणत्या कोणत्या न्यूज त्याच्यासाठी मी तुम्हाला दाखवून घेते पेज टू पेज. ठीक आहे, ह्या आपण व्यवस्थित कंप्लीट केलेल्या आहेत. ठीक आहे, आता याच्यातला एक हा पॉईंट नवीन आहे, तो फक्त आता आपण कव्हर करून घेऊ. हे एक नवीन आहे याच्यात जे आपलं झालेलं नाही आहे ते आपण कंप्लीट करून घेऊ. नव्याने साजरे करण्यात येणारे दिनविशेष बघा. जागतिक ध्यान दिन 21 डिसेंबर, राज्य अल्पसंख्याक दिन 18 डिसेंबर, आयुष वैद्यकीय कोडिंग आणि रेकॉर्ड्स दिन 10 जानेवारी, जागतिक ग्रामीण दिन 6 जुलै, ज्येष्ठ नागरिक दिन 1 ऑक्टोबर, राष्ट्रीय विज्ञान कथा दिन 15 जुलै, संविधान हत्या दिन 25 जून आणि लोकपाल दिन 16 जानेवारी. पुन्हा एकदा रिपीट करूया. ज्येष्ठ नागरिक दिन 1 ऑक्टोबर, जागतिक ध्यान दिन 21 डिसेंबर, राज्य अल्पसंख्याक दिन 18 डिसेंबर, राष्ट्रीय विज्ञान कथा दिन 15 जुलै, संविधान हत्या दिन 25 जून, लोकपाल दिन 16 जानेवारी, आयुष वैद्यकीय कोडिंग आणि रेकॉर्ड्स दिन 10 जानेवारी, जागतिक ग्रामीण दिन 6 जुलै. ठीक आहे. आणि बाकी तर मी तुम्हाला हे सांगितलं की ह्या उरलेल्या ज्या काही घडामोडी आहेत याच्यातल्या, ह्या जशाच्या तशा आपण 70व्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत कंप्लीट केलेल्या आहे. मी खाली त्याची प्लेलिस्टची लिंक शेअर करते, तुम्ही त्या तिकडे जाऊन कंप्लीट करून घ्या. पुन्हा घेण्यात काहीच पॉईंट नाही आहे. ठीक आहे, आपला वेळही जाईल विनाकारण, आपण वेळ वाचवूया. पुन्हा कसं काय घेणार मी, ऑलरेडी हे सगळं झालेलं आहे आपलं. ठीक आहे, तुम्ही तिकडे जाऊन हे बघून घ्या. तर आपण आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.